निसर्गाच्या पुढे कोणाचेच काही चालत नाही हे मात्र निश्चित आहे. अशाच प्रकारे पंढरपूर तालुक्यामध्ये या आठवड्यामध्ये दुसऱ्यांदा वादळी वाऱ्याचा तडाखा बसल्यामुळे महावितरणचे पारेषांचे मोठमोठे टावर जमीन उद्ध्वस्त झाले आहेत. त्यामुळे काही घरांचे तर जनावरांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, परंतु जीवितहानी कोणत्याही प्रकारची झालेली नाही. 50 ते 60 वर्षापूर्वीचे मोठमोठे झाडेही जमीन उद्ध्वस्त झाल्याचे दिसत आहे. या वादळी वाऱ्याचा सर्वात जास्त फटका वीज वितरण कंपनीला देखील बसल्याचे दिसत आहे. काही ठिकाणी विद्युत तारेचे खांब मोडून पडल्याचे व जमिनीवर कोसळल्याचे दिसत आहे. तर शेतकऱ्यांच्या शेती पिकाचेही लाखो रुपयांचे नुकसान पंढरपूर तालुक्यामध्ये झाले आहे, परंतु कृषी विभागाकडून कोणत्याही प्रकारचे पंचनामे करण्यात येत नसल्यामुळे शेतकरी वर्गातून नाराजी व्यक्त केली जात आहे. तरी कृषी विभागाकडून व शासनाकडून लवकरच आदेश देऊन याचे पंचनामे करण्याची मागणी होत आहे. काही ठिकाणी शेतीबरोबरच राहत्या घराचे ही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसत आहे. वादळी वाऱ्याचा वेग इतका बेफाम होता की बघत बघत सर्व काही जमीन उद्ध्वस्त झाल्याचे आपणाला दिसत आहे. या निसर्गाच्या पुढे कोणाचेही काही चालत नाही. त्यामुळे शासनाने वेळीच पंचनाम्याचे आदेश देऊन नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी पंढरपूर तालुक्यातील नागरिकांकडून व शेतकऱ्यांकडून होत आहे. या मोठ्या झालेल्या वादळी वाऱ्यामुळे चळे ते चळेपाटी रस्त्यावरील शेकडो वर्षाची झाडे रस्त्यावरती उन्मळून पडल्याने रस्ता ठप्प झाला होता. परंतु चळे ग्रामपंचायतीने तत्परता दाखवत हा रस्ता रहदारीसाठी रात्रीच खुला केला आहे. त्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे.